श्री नवलादेवी विद्यामंदिर खानवली रौप्य महोत्सव निमित्त माजी विद्यार्थी सर्वांना या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरामध्ये अत्यंत सुंदर दर्शनामध्ये या ठिकाणी सन्मान होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम.
जशी आपण आपल्या आईची आठवण ठेवतो, आईला भेटण्यासाठी जसं आपण आसुसलेला असतो, कधी एकदा आपण आईला भेटतोय असं वाटतं, याच पद्धतीनं प्रशालेला भेटण्यासाठी, प्रशालेमध्ये थोडासा वेळ आपला घालवण्यासाठी आसुसलेले हे सर्व माझे विद्यार्थी, त्यांचं खूप खूप मी स्वागत करते. तर या स्नेह मेळाव्यानिमित्त आमच्या प्र- संस्थेचे अध्यक्ष श्री नंदकिशोर खानविलकर साहेब, त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ, उपस्थित ग्रामस्थ, त्याचबरोबर आजी माजी सर्व विद्यार्थी यांचं या स्नेह मेळाव्यानिमित्त खूप खूप स्वागत. आमच्या प्रशालेचे अध्यक्ष श्री नंदकिशोर खनविलकर साहेब दीप प्रज्वलन करत आहेत.
नमस्कार. इथे उपस्थित सर्व गुरुवर्य, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक आणि माजी विद्यार्थी इथे आहेत ते आणि आजी विद्यार्थी. मगाशीच एक तिथे एक ग्रुप होता मुलींचा बसलेला,
तर सहज मी विचारलं, कारण मी पण एक शिक्षक होतो सुरुवातीला, मग मला विचारलं तुम्ही आजी की माजी? तिथे बसल्या होत्या एक घोडा, तर तिला कळलं नाही, ती म्हणे माजी. म्हणजे म्हणजे त्यांनी मग नंतर विचारलं तर म्हटलं ह्याच शाळेच्या मुली आहेत त्या, म्हणजे आजी आणि माजीमधला जरा फरक कमी झाला आज इथे, याचा मला आनंद वाटला. म्हणजे आजही त्यांना वाटतंय की माझी शाळा आहे आणि मी आजी विद्यार्थीच आहे. बरं, मध्ये आमची इथेही चर्चा चालू होती की आम्ही आम्हाला असं आम्ही ते डोरले विद्यामंदिरचे आम्ही विद्यार्थी, बहुतांश इथे बसले संचालक आहेत ते विद्यार्थी होते डोरले विद्यामंदिरचे, आणि इथले बरेच नागरिक जे आहेत या गावातले, तिथून प्रेरणा घेऊन ही या शाळेसाठी उभं राहावं किंवा करावं म्हणून आम्ही ही शाळा ही संस्था स्थापन केली आणि ही शाळा पुढे सुरू केली. आणि तुम्ही तुम्हाला इथे ह्या शाळेमध्ये शिकण्याचं भाग्य मिळालं. अनेक शाळा मी पाहिलेल्या आहेत, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे, भारतभर गेलो, अगदी अक्षरशः मुंबईसारख्या शहरामध्ये अक्षरशः अगदी कोंडवाड्यात भरल्यासारख्या शाळा भरतात. एवढं प्रशस्त प्रांगण, प्रशस्त हवा आणि प्रशस्त इमारत कुठेही कोणत्या शाळेला मी आजपर्यंत फार कमी शाळांकरिता आहे, त्यातली आपली एक मोजकी शाळा. आणि ते भाग्य तुम्हा सगळ्या मुलांना मिळालंय, हे खरोखर तुम्ही भाग्यवान असं मी समजतो. आणि तुम्ही त्याचा फायदा घेऊन या वाता चांगल्या वातावरणात आणि या गुरुवर्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत आपला रिझल्टही आपण चांगला चालला आणि आमचा लौकिक ह्या संस्थेचा तुम्ही वाढवलेला आहे. आज ज्या उत्साहाने तुम्ही इथे आहात, मला वाटतं माझी विद्यार्थी सगळे आलेले नाही आहेत, कदाचित एक वीस टक्केच विद्यार्थी माझी इथे असतील. आता अनेकांची भावना इथे येण्याची असेल, पण ते सुद्धा आपापल्या करिअरमध्ये ते आता व्यस्त असतील. तर त्या सर्व माजी विद्यार्थ्यांना, आता असलेल्या सगळ्या आजी विद्यार्थ्यांना आमच्या सर्वांकडून मी शुभेच्छा व्यक्त करतो, सर्वांना आशीर्वाद देतो. धन्यवाद.
आपले सर्वांचे लाडके मुख्याध्यापक श्री पाटकर सर, त्याचबरोबर सर्वांचे लाडके शिक्षक Shri Gujare sir, Patil sir, Dhumale sir आणि माजी विद्यार्थी, पुन्हा एकदा मी या सर्वांचं स्वागत करते. मांडवकर सर.
हॅलो, अरे पार्सल घ्यायला लागलं. पार्सल ते येणार होतं ना, ते काहीतरी अर्ध्या.
अरे
जांभळं, बोरं.
मनीषा.
मी दिलं.
दिला? कुठे आहे?
सगळ्यांच्या आधी.
कुठे आहे?
इथे रेड कलर आहे तो, कोणतरी ग्रीन दिला बाजूला.
हा.
हा.
हे बघ, वडाची पूजा ह्याने केला नाही.
हा.
हो.
ये.
फेऱ्या मारायचा बाकी आहे.
अरे मग हा कुंकू लावलं, मग हळद लावायची ना आणखी.
लाव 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 पटकन लाव.
अरे हा मस्त कन्सेप्ट आहे.
ए, ये अमोल.
होय. हां.
हा काय जा काय ते काय.
ये. ये आपण लावूया.
हा लाव ना.
ये ना, फोटो काढूया आपण दोघंच आहे, ये. आपल्यातलं कोण नाहीये.
बाजूबाजूला लावायचं आहे की काय?
कुठेतरी लावू. बाजूला काय नवरा बायको आहे जोडीन लावायला.
नाही, तू मला बोलवतेस म्हणून विचारतोय.
ये ना कुठला तरी.
हम्म. लाव.
मस्त बनवलं. कोणाचं डोकं आहे?
हा, भारी आहे, मला पण आवडला कन्सेप्ट.
हितेश खानविलकर.
जागा कुठे आहे?
लाव की लवकर.
इकडे इकडे वरती.
लवकर लाव. हां.
हितेश खानविलकरची आयडिया. तो आता सध्या आर्टचं हे करतोय ना.
कोण?
हितेश खानविलकर, आपणचा मुलगा.
अरे तिकडे बघ, आता फोटो काढतोय.
ओके.
हे
त्याच्या
हम्म.
येतंय का पण?
येते.
की
मस्त आप्पाचा कुठे गेला?
संदेश, लाव चल.
ते हे कपडा आहे तिथे पुसायला.
चल चल, लाव.
तुम्ही लावला लाल मध्ये
हे मस्त आहे, मला आवडलं.
मस्त वाटतं, जबरदस्त आहे.
हा पानं कधी हिरवी लाल
मस्त आहे.
हां, ओके सर, लाव. हम्म.
असं वेगळं वेगळं करणार, ते तिरंगा करणार वेगळा.
चालू.
जॉब निमित्त बाहेर पडलं की परत ते
हे काय, जाऊया चल.
हे कर ना. अरे म्हणजे.
सांगाय हवंय का?